घरातून बाहेर पडताना चार चार वेळा कुलूप लागलंय की नाही असे तपासणारे लोक असतात. असे काही खुपणारे गुण सुबोधमध्ये पण आहेत म्हणे.
माझा विश्वास नाही माझ्यावरती.
<laughs>
घरातलं सोड, आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो, थिएटर अकॅडमीमध्ये आम्ही सगळ्या मुलांनी एक ग्रुप चालू केला होता आणि तिथनं आम्ही ॲक्टिव्हिटीज नाटकाच्या करायचो. अकॅडमीच्या ऑफिसमधनं बाहेर पडल्यानंतर मी घरी यायचो. माझं घर, अकॅडमीचं ऑफिस आणि त्याच्यामध्ये आमचा अजून एक मित्र राहतो. तर मी रात्री 12, 11:30, 12:30 वाजता मी फोन करून त्याला उठवायचो. त्याला सांगायचो आत्ताच जा आणि अकॅडमीच्या ऑफिसला कुलूप लावले की नाही बघून ये. तो म्हणतो अरे आपण सगळे एकत्र बाहेर पडलो, तू लावलेस कुलूप, आत्ताच जा, कुलूप लावले का नीट ओढून बघ आणि मला आल्यावर फोन कर. असं मी रोज करायचो.
तू काशीनाथ घाणेकर नावाचा चित्रपट नाकारला होतास म्हणे.
हो हो,
हो, काय करणार?
मला कंटाळा आला होता. पुन्हा आमचे फडतरे सर आले, एका पार्टीमध्ये आम्हाला भेटले आणि मला म्हटले, सर आपण नवीन बायोपिक करतोय. म्हटलं कुठला? काशीनाथ घाणेकर. म्हटलं तुम्ही करा.
तू गायकाचा रोल केलेला अभिनेता आहेस, सो तुला गायकांच्या परफॉर्मन्सचा तू अभ्यास केला असणार, त्यामुळे हे गायक गाताना कसे आविर्भाव करतात ह्याची नक्कल तू करायची. पहिला गायक जो आहे तो आहे
कोण आहे?
राहुल देशपांडे.
हो हो हो,
पुढचा गायक आहे
avadhoot gupte. बापरे.
avadhoot gupte.
नमस्कार दादासाहेब. 1913 साली 110 वर्षांपूर्वी राजा हरिश्चंद्र या चित्रपटाची तुम्ही निर्मिती केलीत, दिग्दर्शन केलं, कथा पटकथा सगळ्या गोष्टी, आणि भारतातल्या पहिल्या चित्रपटाची मुहूर्तमेढ तुम्ही रोवलीत. दादासाहेब फाळके या सन्मानाने आम्हाला आजही खूप योगदान दिलेल्या अनेक कलाकारांना सन्मानित केलं जातं दरवर्षी केंद्र सरकारकडनं. ज्या मातीत तुमचा चित्रपट झाला दादासाहेब, तिथे फार बरी परिस्थिती नाही आहे.
हो हो, राष्ट्रीय पुरस्कारांची सुरुवात झाली, त्यातली पहिली दोन्ही वर्ष मराठी चित्रपटांनीच मिळवला पुरस्कार. पण फक्त पुरस्कारच महत्त्वाचे नाहीत ना दादासाहेब, ही इंडस्ट्री जिवंत राहण्यासाठी त्याचा व्यवसाय म्हणून विचार होणं, त्या दृष्टीने पावलं टाकणं. नाही, मी तक्रार करायला नाही फोन केला दादासाहेब, मी मार्गदर्शन विचारण्यासाठी फोन केला. काय करावं आम्ही, काय करावं म्हणजे ज्या उद्देशाने तुम्ही याची मुहूर्तमेढ रोवलीत, ज्या मातीत रोवलीत, त्या मातीत पुन्हा एकदा त्याच उद्देशाने याचा विस्तार होईल. त्याच मातीत पुन्हा एकदा हा चित्रपट इतका मोठा होईल की उद्या भारतीय चित्रपटाचा जेव्हा विचार करता तेव्हा मराठी चित्रपटांचा सगळ्यात पहिल्यांदा विचार करायला लागेल, इतका तो मोठा होईल.
तू मुलाखतीत म्हणाला तसं तुला खरंच राहुल गांधी यांची भूमिका असलेला सिनेमा करायची इच्छा आहे का?
काय प्रकारे त्यांची मुलाखत घेऊ शकतो असा मी विचार करत होतो आणि माझ्या डोक्यात कल्पना आली की अरे आपण इतके बायोपिक केले, तर समजा ह्या कल्पनेने आपण मुलाखतीची सुरुवात केली की माझ्याकडे तुमचा बायोपिक आला आहे आणि मी जेव्हा माझ्याकडे बायोपिक येतो तेव्हा मी कुठल्याही व्यक्तिरेखेचा अभ्यास करतो, तर तसा मला अभ्यास करायचा तुमचा, राहुल गांधी म्हणजे काय आहात, तर मग त्या प्रश्नांना एक आपोआप एका एका व्यक्तिरेखेला आपण तो कसा आहे हे विचारण्याचे प्रश्न येतात, त्या अनुषंगाने त्याची उत्तरं येतात.
हो, करेक्ट, बरोबर.
मी कुठल्या भूमिका करायच्या आहेत याचं स्वातंत्र्य मला आहे, तुम्ही तो बघायचा का नाही याचं स्वातंत्र्य तुमचं आहे. मी काही तुम्हाला फोर्स केलेलं नाही की मी राहुल गांधींची भूमिका केली तर तुम्हाला बघायला यायलाच पाहिजे.
राजकारणाबद्दल पुण्यात एक विधान केलं होतं तू, जे लोकांना आवडलं होतं, पण नंतर तू ते विधान मागे घेतलंस, माफी मागितली. काय घडलं होतं? कुठल्या नटाने केलेली शिवाजी महाराजांची भूमिका आवडते? चिन्मय मांडलेकर, अमोल कोल्हे की subodh bhave?
अमोल कोल्हे.
एकट्यात असताना कुणाचं गाणं ऐकायला जास्त आवडतं? राहुल देशपांडे की महेश काळे? तुझी स्वतःची आवडती भूमिका कट्यार काळजात घुसली की काशीनाथ घाणेकर? तू मंजिरीला रक्तानी पत्र लिहिलं होतंस म्हणे, खरं आहे का?
हो,
काय होतं तो, काय एपिसोड होता?
गणपतीच्या नंतर मी आणि माझा मित्र आम्ही सिंहगडला गेलो होतो, गडावरती नाही, खाली. ही पण तिकडे गेलं असं मला माहीत नव्हतं आणि तेव्हा मी सिगरेट ओढत होतो आणि मी सिगरेट ओढता ओढता एक अशी मुलगी शेजारी येऊन थांबली, तर मी असं अशी अशी पडली.
हां <laughs>
त्याच्यानंतर ती चिडून निघून गेली, ती माझ्याशी बोललीच नाही पुढचे काही दिवस.
हां
मग मी तिला खूप विनवण्या करायचा प्रयत्न केला की चुकलो चुकलो चुकलो, तरी काही बोलली नाही. मग फायनली आपले संस्कार होते ना तेव्हा, कयामत से कयामत तक वगैरे पिक्चर, असं मी कर्कटकनी रक्त.
हां, बरं. नाही रे, नाही रे, काय सुमित रे.
subodh bhave.
मी तिचं नाव पण इथे एम वगैरे असं कर्कटकने कोरलं, आता ते कदाचित दिसत नसेल, तर खूप इथे आहे कुठेतरी.
नको रे, नको रे.
हे सगळं करून झालंय रे.
<laughs>